अण्णाभाऊ शाळेत गेले नाही, वामनदादा शाळेत गेले नाही, सुनील सुद्धा शाळेत गेला नाही, पण त्यांची कविता कोणालाही जुमानत नाही, इतकी पुढे जाते. अण्णाभाऊंची कविता वैश्विक झाली आणि निश्चितपणाने याची सुद्धा कविता सुनीलची वैश्विक होणार आहे, कारण ही सच्ची कविता आहे, ही खऱ्या माणसाची कविता आहे, हा कसले राजकारण न करणाऱ्या माणसाची कविता आहे. आणि म्हणून सुनीलनं येत्या पुढल्या काळात तो अधिक याहीपेक्षा पुढे जाणारच आहे, हा थांबणार नाही आहे. मग तो हे सगळे दुःख आहे ना, हे आईचं दुःख, हे भाकरीचं दुःख, हे लेकराचं दुःख, हे बायकोचं दुःख, बायकोच्या संदर्भातली जी कविता आलेली आहे आणि तिच्या जे कपाळावरचं जे कुंकू आहे त्याच्यात सूर्यासारखं जे तुझं उगवण आहे, हे जे उगवण आहे, हे सगळं जे आहे ना, हे मी वाचलं, आपण ऐकलं, आपल्याला पण रडू आलं, आपल्या अंगावर शहारे आले, डोळ्यामध्ये पाणी आलं. आणि मला सुनीलची कविता हे म्हणजे की दुनिया भर के दर्दों का जवाब हो गए, दुनिया भर के दर्दों का जवाब हो गए, काटे सहते सहते हम गुलाब हो गए, काटे सहते सहते हम गुलाब हो गए. आणि अशी ही हे त्यानं सगळं दुःख सहन करून ही कविता आपल्यासमोर आलेली आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी असा आशावाद व्यक्त करते की सुनीलचा यापुढला कविता संग्रह आणखी याच्या कैक योजने पुढे गेलेला असेल आणि तो आणि आपणही की तो लेबल नाहीये त्याला असं नाही, बुद्धाच्याच संदर्भ.
आपलं टायटलच भूमिका आहे.
ते ज्या पद्धतीनं लिहून येत आहे, मी ते वाचतेय की नाही, याला कुठलं लेबल नाही, हा कुठल्या इझममध्ये अडकलेला नाही, तर सरळ सरळ तो म्हणतो पिंपळाचं पान जरी काढून घेतलं ना तरी मी थांबणार नाही असं तो बोलतो. तो स्पष्टपणाने बुद्धाशी नातं सांगतो, तो संयतपणे बोलतोय, त्याचा विद्रोहच आहे पण संयतपणे बोलतो. का बोलतो? बुद्धाची करुणेची, मानवतावादाची त्याची भूमिका आहे. बुद्धाचं बोट धरून निघालेला कवी आहे आणि म्हणून तो वैश्विक कवी आहे आणि तो त्या पद्धतीनं पुढे जाईल. तो फक्त स्वतःविषयी बोलणार नाही, तो आपल्या सगळ्यांच्या दुःखाविषयी बोलेल, सगळ्या कामगारांच्या विषयी बोलतोच, पण आणखी त्या पद्धतीने ते निश्चितपणानं येणार आहे. आता प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने त्याच्याकडे पाहतो, पण स्टँड पॉईंट थेरी नावाचा, भूमिदृष्टी सिद्धांत नावाचा एक सिद्धांत आहे की मी आणि सुनील सोबत बसले तर तो माझा भाऊ आहे, आम्ही सगळे we are equal, we all are equal असं आम्ही पाहतो. पण मला उंच मनोऱ्यावर जर बसवलं आणि तिथून सुनीलकडे जर पाहायला सांगितलं तर मला सुनील इतकासा दिसतो. हे मॅनोरवर जर बसले तिथून पाहिलं तर सुनील छोटा दिसतो आणि त्यामुळे काही लोकांना तो छोटा दिसतो क्योंकि वो ऊपर है. म्हणजे सिस्टम मध्ये काय सोपान परंपरा आहे, कोणी वर आहे कोणी खाली आहे, तर ह्यासाठी या सगळ्या आपल्याला सोपान परंपरा तोडाव्या लागतील आणि ते तोडण्याचं काम सुनील निश्चितपणानं करणार आहे आणि आपण सगळे त्याच्यासोबत आहोत. या प्रसंगी त्याला पुढल्या प्रवासाला अनंत अनंत सदिच्छा देते आणि थांबते.